Hello guys, welcome back to another vlog. खूप दिवसातून, दोन महिन्यातून ब्लॉग येतोय आपला. तर आज चाललो आपण मलंगडला मित्रांसोबत. तर भेटूया पुढे. आता आपण निघालेलो आहे जायला आणि गाडी घेतली, प्लस रेनकोट पण घेतलाय. बघा, रेनकोट पण घेतलाय. तर भेटूया आपण पुढे. बघा आमच्या रोडची हालत कशी झाली आहे. ते रेल्वेचं काम चालू आहे इकडे, त्यासाठी रोडची हालत बघा काय झाली आहे. कॅडबरी पाहिजे लवकर कमेंटमध्ये सांगा. बघा किती कॅडबरी आहे, फुल कॅडबरी कोणाला कोणाला पाहिजे कॅ कमेंटमध्ये सांगा लवकर. काय बघा आपले सगळे मित्र आलेले आहेत इथं पण एक आहे. तर हा आपल्या गाडीवर आहे, बाकी सगळे सगळ्यांच्या गाडीवर आहे. तर भेटूया पुढे. निघा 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 निघा. ये मौसम ये बारिश गाइस, तर आता आपण पोहोचलेलो आहे मलंगडला आणि बघा मस्त धबधबा वाहतात तिकडं, बघू शकता. आणि वरती लिफ्ट आहे, बघा ही लिफ्ट आहे. आपण चाललोय, एंट्री जस्ट करतो आता. हे बघा लिफ्ट आहे. आता लिफ्ट बघू, लिफ्ट चालू असेल तर जाऊ, नाही तर आपण चढून जाऊ. कितपर्यंत जातो ते समजेल तुम्हाला पुढे. तर भेटूया. आमचा पाणी वाहतोय बघा, कसला खतरनाक पाणी वाहतोय. तर आम्ही पोहोचलेलो सगळे, भेटूया तुम्हाला पुढे. काहीच बघा आता आम्ही चाललोय फुल ट्रॅकिंग करीत. तिकडनं आलो आता. हे बघा चाललोय शिवमंदिरला.
बघा, शिव मंदिरला चाललोय. शंकराची पिंडी आहे प्राचीन.
श हां, शंकराची पिंडी आहे प्राचीन. ते कुठे मला माहित नाही की मी पहिल्यांदा आलोय.
अर्ध्याला अर्ध्याला
तर अर्ध्यापर्यंत कुठे आहे ते बोलताय. तर भेटूया पुढे. इथं मस्त पाणी वाहतोय.
बघा कशा प्रकारे चाललोय आम्ही.
तर तर कसं बघा चाललो आम्ही ते बघा बघतो तुम्ही. पुढं कसरत होते, कसरत उतरायला. तर भेटूया पुढे. तर काय बघा कसा धबधबा वाहतोय इकडे, मस्त पाणी वाहतोय. हे बघा, हे बघा मस्त धबधबा वाहतोय. चालले हे वरती, आपण बघू ट्राय करू वरती जायला, कारण की माझ्या पाय सटकला तर वांदे होतील.
तर आता इथलं झालं आमचं, म्हणजे हे पोम येऊन सगळे झालेत. मी नाही भिजलो कारण की वरती जायचंय, प्रांग चढ होतो म्हणजे मी नाही भिजलो. तर बघा इकडे निघलो आता आम्ही, तर चाललो आम्ही इकडनं. आता रस्ता कसा आहे, आम्ही चाललो तिकडे वरती, वरती चाललो, तुम्हाला वरती जाताना भेटतो, भेटूया पुढे. बघा किती मोठा खेकडा आहे, खेकडा. फायनली चला आता चाललोय वरती. बघा चढायला काय मस्त आहे की पद्धतशीर बनवलंय. हे बघा आपले पोरं चाललेत पुढे, आपण पण चाललोय असती असती. हा ब्लॉग असं मोठा होणार आहे किंवा दोन पार्ट मध्ये टाकू ते बघू, तसा ब्लॉग एंड होईल तसा. हे बघा मस्त चाललोय निसर्गाच्या सहाय्यातून. हे बघा फुल जंगल जंगल, इकडे वस्ती पण आहे एवढ्या वरती. ते मंदिर आहे. जाऊ तर केलं चढायला चालू, पायऱ्या लागल्या. हा बघू इथे थांबू जरा, पाऊस येतोय, थोडं थांबू आणि मग परत चढायला चालू करू. हे बघा फ्रुटी पितोय, माकड फ्रुटी पितोय.
जय बजरंग बली.
जय बजरंग बली.
बजरंगबलीचे दर्शन झाले, आता वरती शंकराचं दर्शन बाकी आहे.
तर गाईस माझ्या हालत तुम्हाला दिसत असेल काय झाले. पुन्हा एक दीड दोन तास लागले आम्हाला वरती यायला इथं. आता आम्ही पोहोचलोय शंकराच्या पिंडीच्या इथे, आपल्या महादेवांच्या इथे. तर बघा हे रोड आहे, तर पोरं गेले पुढे, चालू असते असते, तर भेटूया पुढे. सो गाईज तर आपण पोहोचलोय. बघा कसली हवा, भन्नाट हवा आहे, बघू शकता. फुल करताना बघा इथे शिवपिंडी आहे, चालू शिवपिंडीवर जातो आता. तुला इथे नजर दाखवतो, फुल खतरनाक सीन आहे, फुल खतरनाक आहे. हॅलो गाईज, तर आता पोहोचलो आपण शिवपिंडाकडे. बघा नंतर आपण दर्शन घेऊ आता, पब्लिक पण चांगले आहे, दर्शन घेऊ. आणि गाईज इथं अभिषेक चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं आपले पोहोचत बाकी पाऊस आलेला आहे.
हे ऋषी तर बघ, हे ऋषी.
काहीतरी खायला म्हणजे चायनीज खायला आलोय आमच्या इथे, तिकडनं इकडे आलो चायनीज खायला. बघा Chinese झाला आता चायनीज खाऊ आणि डायरेक्ट घरी. तर भेटूया पुढे. अ, आलो आपण घरी आणि ब्लॉग इथेच एंड करतो. अ, तर भेटूया आपण असे नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, हसत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण असे नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम, ओम नमः शिवाय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.